नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शेअर बाजारात हाहाकार, सेन्सेक्स 3000 अंकांनी तर निफ्टीत 1000 अंकांची घसरण. ट्रम्प यांच्या टेरिफ धोरणामुळे भारतीय शेअर बाजारात हाहाकार उडालाय. सेन्सेक्स 3000 अंकांनी तर निफ्टीत 1000 अंकांची घसरण झाली आहे. निफ्टीची लोअर सर्किटच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. आज शेअर बाजार उघडताच ही मोठी पडझड झाली आहे. कोरोनानंतर आज पहिल्यांदाच भारतीय शेअर बाजारात इतकी मोठी पडझड झाली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नव्या टॅरिफ धोरणामुळे भारतीय शेअर बाजारात आज चांगलाच हाहाकार माजलेला बघायला मिळतोय. एकीकडे सेन्सेक्स 3000 अंकांनी पडलाय तर निफ्टी 1000 अंकांनी खाली आला. त्यामुळे शेअर बाजारात आज अभूतपूर्व अशी घसरण पाहायला मिळाली. ही परिस्थिती कधी सुधारेल हे सध्या तरी सांगता येणं कठीण असल्यानं गुंतवणूकदारांमध्ये सध्या घबराट पसरली आहे.